Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी मानसी. पाहूयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. पुण्यातील बावधन परिसरात हेलिकॉप्टर कोसळल्याने मोठी दुर्घटना घडली आहे. या घटनेत तीन जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. धुक्यामुळे हेलिकॉप्टर कोसळल्याचा प्राथमिक अंदाज आहे. सध्या पुणे पोलीस घटनास्थळी दाखल झाली आहे. सध्या या ठिकाणी रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे. पुण्यातील ऑक्सफर्ड काउंटी रिसॉर्टच्या हेलिपॅडवरून या हेलिकॉप्टरने सकाळी साडेसात वाजता उड्डाण घेतलं होतं. ते उड्डाण घेतल्यानंतर अवघ्या तीन मिनिटात हेलिकॉप्टरचा अपघात झाला. मिळालेल्या माहितीनुसार पुण्यातील बावधन बुद्रुक परिसरात हेलिकॉप्टर कोसळले आहे. गेल्या दोन दिवसापासून पुण्यात धुक्याची चादर पसरली आहे. या धुक्यामुळेच हेलिकॉप्टर कोसळले असावे असा प्राथमिक अंदाज लावला जात आहे. राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण नवी दिल्ली व महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण मुंबई यांच्या निर्देशानुसार जिल्हा विधी सेवा प्राधिकरण भंडारा व जिल्हा प्रशासनातील सर्व विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने भंडारा जिल्ह्याच्या तुमसर येथील मातोश्री सभागृह प्रांगणात कायदेविषयक शासकीय सेवा व विविध योजनांचा महामेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. दरम्यान व्यासपीठावर न्यायमूर्ती अनिल पानसरे मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ नागपूर तथा पालक न्यायमूर्ती जिल्हा भंडारा व राजेश अमसर प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश तथा दक्ष जिल्हा विधी सेवा प्राधिकरण भंडारा, दिवाणी न्यायाधीश जे आर घाडगे राजपूत यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते झाडांच्या रोपट्यांना पाणी देऊन महामेळाव्याचे उद्घाटन झाले. सदर मेळाव्यात उपस्थितांना मार्गदर्शन करताना न्यायमूर्ती अनिल पानसरे म्हणाले, दिवसेंदिवस महिलांच्या वाढत्या समस्या व प्रगल्भ कायदे यामुळे प्रत्येक महिलेला तिचा न्याय मागण्यासाठी कायदेविषयक अधिकारांची जाणीव करून देणे आवश्यक आहे. न्याय सर्वांसाठी हे विधी सेवा प्राधिकरणाचे घोषवाक्य असून भारतीय संविधानानुसार सर्व नागरिकांना सामाजिक, आर्थिक व राजकीय न्याय मिळविण्याचे अधिकार प्राप्त झाले आहे. समाजातील दुर्बल घटकांना मोफत कायदेविषयक सहाय्य देण्याची जबाबदारी शासनाची आहे. तसेच न्यायालयीन प्रक्रियेमध्ये न्याय मागण्यासाठी सर्वांना समान संधी प्राप्त करून देणे, जेणेकरून समाजात कोणतीही व्यक्ती किंवा घटक न्यायापासून वंचित राहणार नाही, हे या कार्यक्रमाचे उद्दिष्ट असल्याचे सांगितल्याचे सांगत ते म्हणाले, महिलांसाठी शासनाच्या असलेल्या विविध योजना तसेच राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरणतर्फे असणाऱ्या योजना, ज्येष्ठ नागरिक योजना व बालकांविषयीच्या मोफत शैक्षणिक योजना आदींबाबत न्यायमूर्ती अनिल पानसरे यांनी मार्गदर्शनातून माहिती दिली.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वोट जिहादवरून गंभीर आरोप केलाय. लोकसभा निवडणुकीत वोट जिहादमुळेच पराभव झाला. एक गट्टा मतामुळे हिंदुत्ववाद्यांच्या पराभवाची रणनीती आखण्यात आल्याचा आरोप फडणवीस यांनी केला आहे. अठ्ठेचाळीस पैकी चौदा मतदारसंघात वोट जिहाद झाल्याचं फडणवीस यांचं म्हणणं आहे. मुस्लिमांच्या एक गठ्ठा मतामुळे महाविकास आघाडीच्या उमेदवारांचा विजय झाला असं सांगतच फडणवीस यांनी धुळे लोकसभा मतदारसंघाचं उदाहरण दिलं. देशाचे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी सोशल मीडियावर एक खास पोस्ट शेअर केली आहे. यामध्ये मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी महात्मा गांधींचे विचार सांगत राज्यातील वाचाळवीरांना टोला लगावला आहे. महाराष्ट्रात वाचाळवीरांना तर फारच बरे दिवस आलेत. काहीही बोलले, काहीही बेताल वक्तव्य केलं तरी प्रसिद्धी मिळते हे माहीत झाल्यामुळे असल्यांचा सुळसुळाट झाला आहे, असं राज ठाकरे यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. सामान्य माणसाचे जीवन सुसह्य बनवण्यामध्ये क्लीनलीनेस कॅम्पेनची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. जर स्वच्छता मोहिमेत आपण जल, वायू, ध्वनी प्रदूषणापासून मुक्तता तसेच कीटकनाशक विरहित भाजीपाला या गोष्टीही जोडल्या तर भारतातील साठ ते सत्तर टक्के लोकांना डॉक्टराकडे जाण्याची गरज भासणार नाही, असे मत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केला. आज नागपूर महापालिकेद्वारे देशाचे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या स्वच्छता मोहिमेत नितीन गडकरी हे सहभागी झाले होते. त्यावेळी ते बोलत होते. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. आगामी विधानसभा निवडणुकीत उमेदवारी देण्यासाठी भाजपकडून गोवा, बिहार विधानसभा निवडणुकीत राबवलेला लिफाफा पॅटर्न राबवला जात आहे. वेगवेगळ्या मतदारसंघातून विधानसभा निवडणुकीत कुणाला उमेदवारी द्यावी याचा अंदाज घेण्यासाठी भाजपाने मंगळवारी संभाजीनगरमधील पक्षातील जिल्हाभरातील प्रमुख सहाशे सात पदाधिकाऱ्यांकडून बंद लिफाफ्यात उमेदवारीची नावे मागून घेतली. यावेळी पदाधिकाऱ्यांनी प्राधान्यक्रमानुसार तीन उमेदवारांची नावे बंद पाकिटातून सोपवली. उमेदवारी मिळवण्यासाठी इच्छुकांची ही पहिली परीक्षा असल्याचं बोललं जात आहे. अतिवृष्टी आणि मुसळधार पावसामुळे बाधित देशातील चौदा राज्यांना केंद्रीय आपत्ती निवारण निधीतून पाच हजार आठशे अठ्ठावन्न कोटी साठ लाखांचा अग्रमी निधी मंजूर करण्यात आला आहे.
यात महाराष्ट्रातील पूरग्रस्तांसाठी सर्वाधिक एक हजार चारशे ब्याण्णव कोटी रुपये निधी केंद्रीय गृह मंत्रालयाकडून देण्यात आला आहे. याबाबत राज्यातील महायुती सरकारने केंद्र सरकारचे आभार मानले आहे. महाराष्ट्राने केंद्र सरकारकडे काहीही मागितले की लगेच मिळते याचा पुन्हा एकदा प्रत्यय आला असल्याचं केंद्र सरकारच्या मदतीनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. सर्वोच्च न्यायालयात मंगळवारी बुलडोझर कारवाई प्रकरणाची सुनावणी झाली. या दरम्यान सर्वोच्च न्यायालयाने अतिक्रमणाबाबत आपली भूमिका स्पष्ट केली. सार्वजनिक सुरक्षा सर्वतोपरी आहे. रस्ते, जलकुंभ व रेल्वे रुळावर अतिक्रमण करणारी कोणतीही धार्मिक इमारत हटवली पाहिजे. भारत हा धर्मनिरपेक्ष देश आहे. बुलडोझर कारवाई आणि अतिक्रमणाविरोधी मोहिमेचे निर्देश सर्व धर्मातील नागरिकांसाठी असतील. मंदिर, दर्गा, गुरुद्वार असो ते काढून टाकले जाईल असे न्यायालयाने स्पष्ट केलं आहे. थायलंडमधील एका शाळेच्या बसला मंगळवारी आग लागून त्यात पंचवीस जणांचा होरपळून मृत्यू झाल्याची भीती व्यक्त करण्यात येत आहे. त्या देशातील उथाई थानी प्रांतातून या बसमधून विद्यार्थी व शिक्षक शालेय सहलीसाठी जात असताना ही भीषण दुर्घटना घडली. प्राथमिक आणि कनिष्ठ माध्यमिक शाळेतील विद्यार्थ्यांची ही सहल होती. या दुर्घटनेतून बसचा चालक बचावला आहे, मात्र त्याने घटनास्थळावरून पलायन केले. पोलीस त्याचा शोध घेत आहे. बसला आग लागल्यामुळे त्यातील पंचवीस जणांचा होरपळून मृत्यू झाला आहे. शिकलेल्या वर्गाला, मग तो डॉक्टर, इंजिनियर, I S, वकील किंवा खाजगी कंपनीत काम करणारा असेल, यातील ज्यांनी लाभ घेतला आहे त्यांना आरक्षण यापुढे मिळणार नाही. या मताचे आपण आहात का? नसाल तर या निवडणुकीत जोरदारपणे मांडण्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला मत द्या, असे आवाहन वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी केलं आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथे संपतोय, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.